माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद भाग एकशे दोन अभिवाचन करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आज आपण दशमस्कंद पूर्वार्ध भाग एकशे दोन बघत आहोत. आज एकशे दोन भाग समाप्ती दशमस्कंद पूर्वार्ध होईल. उद्यापासून दशमस्कंद उत्तरार्ध सुरू होईल. ललिता म्हणाली, मी जितकी तितकी विसरण्याचा प्रयत्न करते तितकी तितकी अधिक त्याची आठवण येऊ लागते. काल मी विहिरीवर पाणी भरण्यास गेले होते तेव्हा मला मुरलीचा स्वर ऐकू आला. मी इकडे तिकडे पाहिले तेव्हा मला झाडाच्या फांदीवर कृष्ण बासरी वाजवताना दिसला. मी त्याला पाहून इतकी वेडी झाली की कळशीच्या दोराचा फासा बांधण्याऐवजी माझ्या मुलाच्या गळ्यालाच फासा बांधला. मुलाला विहिरीत सोडले. लालाने पाहिले तेव्हा तो उडी मारून धावत आला. त्याने मुलाला बाहेर काढले. मला दूषणे देऊ लागला. त्याने मला घरी पोहोचवून दिले. मग तो परत गेला. मी त्याला कशी विसरू शकेन? दुसरी एक गोपी म्हणू लागली, लोक काही म्हणत पण मला तर कृष्ण येथेच दिसत आहे. तो मथुरेला गेलाच नाही. काल सायंकाळी मला यमुनेवर पाण्यासाठी जावे लागले. अंधार पडू लागला होता. मला भीती वाटू लागली. त्याने पाण्याने भरलेली घागर माझ्या डोक्यावर ठेवून दिली. बोलत बोलत माझ्या घरापर्यंत आला. तो म्हणत होता, मी येथे गोकुळातच राहतो. त्याच्या गोष्टीची मला वारंवार आठवण येते. मी त्याचे रूप विसरू शकत नाही. त्याच्याशी बोलल्या वाचून मला चैनच पडत नाही. मोठमोठे साधू महात्मे योगीजन मा समाधी लावून संसाराला विसरण्याचा भगीरथ प्रयत्न करतात, पण त्या ते सफल होत नाहीत. त्यांची वृत्ती प्रभुमय होऊ शकत नाही. तर इकडे गोपी प्रयत्न करूनही संसार आठवू शकत नाही. क्षणभरही त्या प्रभूला विसरू शकत नाहीत. कृष्णाला विसरण्यात त्या असफल राहतात. प्रत्येक वस्तूचा अभाव माणूस अनुभवू शकतो, पण आत्म्याचा अभाव मात्र अनुभवू शकत नाही. श्रीकृष्ण गोपींचा आत्मा होता, म्हणून त्याचा कसा विसर पडू शकेल? गोपी याप्रमाणे कृष्णाबद्दल बोलत होत्या. इतक्यात उद्धव स्नान आटपून कृष्णाने दिलेला पितांबर वैजयंती माला धारण करून आला. गोपींनी त्याला प्रणाम केला. तेव्हा तो आपला परिचय करून देताना म्हणाला, मी तुमच्या मथुरावासी कृष्णाचा अंतरंग मित्र. माझे नाव उद्धव. त्याने तुम्हाला देण्यासाठी माझ्याजवळ संदेश दिला. गोपी म्हणाले, आपण तर पोकळ पंडित दिसता.
श्रीकृष्ण काय केवळ मथुरेतच? तो तर सर्वत्रच आहे. तुम्हाला मात्र तो फक्त मथुरेतच दिसतो. ठाई ठाई त्याचे दर्शन घडते. तो पहा, कदंबाच्या झाडावर बसून बासरी वाजवीत आहे. काय तुम्हाला तो दिसत नाही? ऐकू येत नाही काय? उद्धवजी, जर तुम्हाला कृष्णाचा साक्षात्कार झाला असता तर तुम्ही त्याला सोडून येथे आला नसता. येथेही तुम्हाला कृष्ण दर्शन घडले असते. दान, व्रत, तप, होम, जप, वेदा अध्ययन, ध्यान, धारणा, समाधी, कल्याणाच्या अन्य साधनांनी ईश्वराचा साक्षात्कार करून घेण्याचा प्रयत्न करावा. ही सर्व साधने भगवत प्राप्तीसाठीच होत. या गोपींनी जर जप तपादी साधन न करताही केवळ प्रेमभक्तीने भगवंताची प्राप्ती करून घेतली. त्यांनी मुद्दाम प्रयास न करता सर्व काही मिळविले. दान, तप, तप, जप, यज्ञ इत्यादी साधने ईश्वराच्या ठाई मन एकाग्र करण्यासाठी आहेत. जरी या साधनांनी मन एकाग्र झाले तरी सर्व काही व्यर्थ समजावे. उद्धवाने गोपींना निर्द निर्गुण ब्रह्माचा उपदेश करण्याचा विचार केला व तो म्हणाला, निर्गुण ब्रह्माची उपासना करा. गोपी म्हणाल्या, जो आनंद प्रभूने आम्हाला दिला तो तुमचे कोरडे ज्ञान देऊ शकत नाही. आम्ही कृष्णाच्या जपाशिवाय आणखी काही जाणत नाही. आम्ही गावठी अशिक्षित गवळणी आहोत. तुमचा सगुण निर्गुण ब्रह्माचा उपदेश तुम्हाला लखलाभ असो. आम्ही तर कृष्ण प्रेमातच तन्मय राहतो व तो आम्हाला प्रत्यक्ष दर्शन देत असतो. तुमच्या निर्गुण ब्रह्माच्या आराधनेसाठी आम्ही मन चित्त कुठून आणावे? आमचे ते जे चित्त होते ते तर कृष्णाने चोरून नेले. चित चैन नाही चित चोर चुरावो है. उद्धवजी, भगवंताने माणसाला काही दहा वीस मने तर दिली नाहीत आणि जे एक दिले ते त्याने चोरून नेले. आता तुमच्या निर्गुण ब्रह्माची उपासना कोणत्या मनाने करावी? उद्धवजी, त्या नंदनंदनाशिवाय आमचा कोणी ईश्वर नाही, तोच आमचे सर्वस्व आहे. उद्धवजी, त्या कृष्णाची गोष्टच काढू नका. त्या काळ्या कपटी कृष्णाची मैत्री आम्हाला नको. त्याने तर आमचे हृदय चिरडून टाकले. श्यामने आमच्या हृदयातच घाव घातला, तेव्हा त्याला विसरणे, त्याची उपेक्षा करणे आम्हाला अशक्य आहे. दुस्तेजय जस्त कथार्थाः. उद्धवजी, आणखी आम्ही काय सांगावे? सर्वप्रथम श्रीकृष्णाचे दर्शन आम्ही नंद महोत्सवाच्या दिवशी घेतले. तेव्हापासून त्याने अशी काही जादू टाकली की आम्ही त्याच्याच झालो. उद्धवजी, आता ह्या हृदयात अन्य कुणासाठी स्थान नाही. चालता फिरता जागता झोपता विचारात स्वप्नात त्या कृष्णाची मूर्ती सामावली जाते. उद्धवजी, कृष्णाने आम्हाला रासलीलेच्या महा नंदाचा अनुभव चाखविला आणि आता तो असा निष्ठुर का झाला? उद्धवजी म्हणाले, नाही नाही नाही, असे नाही. माझा स्वामी तुम्हा सर्वांची नेहमी आठवण काढतात. गोपी म्हणाले, उद्धवजी, तुम्हाला जर श्रीकृष्णाच्या मूळ स्वरूपाचे ज्ञान झाले असते तर तुम्ही येथे आलाच नसता. तुम्हाला ब्रह्मज्ञानाच्या गोष्टींनी भ्रमात पाडल्या. ज्याला त्याच्या मूळ स्वरूपाचे दर्शन घडले आहे तो त्याला कधी सोडू शकत नाही. ज्या अर्थी तुम्ही त्याला सोडून आला आहात त्या अर्थी असे वाटते की तुम्ही त्याला ओळखले नाही. हे उद्धवजी, तुम्ही कोणाचा संदेश घेऊन आला आहात? त्या अनाथ व्रजाला ते केव्हा सनाथ करतील? गोपी वेड्या पिशा झाल्या होऊन प्रलाप करू लागल्या. वृक्षात श्रीकृष्णाचे रूप पाहून वृक्षांना आलिंगन देऊ लागल्या. हे आहेत माझे श्रीकृष्ण असे म्हणू लागल्या. आता तो उद्धव अधिकच विचारात पडला. या गोपी, हे नंद, यशोदा पाळण्यात, घरात, अंगणात, वृक्षात, पाण्यात, पृथ्वीच्या कणाकणात श्रीकृष्ण परब्रह्माचे अस्तित्व अनुभवत आहेत. हे अशिक्षित अडाणी असूनही ब्रह्माच्या सर्व व्यापकतेचा अनुभव घेत आहेत. आणि इकडे हा मी की जो कित्येक वर्षापासून ब्रह्माच्या वेदांताचे पठन, मनन, चिंतन करीत आलो, तरी त्याचा अनुभव आला नाही की दर्शन घडले नाही. माझे कोरडे ज्ञान निष्फळच राहिले. माझे ज्ञान, माझे पांडित्य निरर्थकच समजले पाहिजे. मी बौद्धिक कसरत करीत राहिलो, वेदांताचे सिद्धांत घोटीत राहिलो, पण ब्रह्माचा अनुभव काही आला नाही. ज्ञानार्जन ही एक गोष्ट, ज्ञानानुभव ही निराळीच गोष्ट. ज्ञानार्जनाचे महत्त्व आहेच, पण त्यापेक्षाही ज्ञानानुभवाचे महत्त्व अधिक. सख्यांनी उद्धवाला राधेच्या दर्शनाला नेले. गोपींच्या मेळ्यात विराजमान असलेली श्री राधिकेची शोभा काही अवर्णनीय आहे. नऊ वर्षाचे निर्दोष वय, साधा शृंगार, मुखावर झळकणारे दिव्य तेज, सात्विकता, प्रेमाची मूर्ती, जगाला आनंद देणाऱ्या श्रीकृष्णाच्या राधिकेला उद्धवाने साष्टांग प्रणाम केला. परंतु राधिकेचे शरीर कृष्णाच्या विरहाने वाळलेल्या काट्याप्रमाणे कृश निस्तेज झाले होते. मन व्याकुळ व्यथित झाले होते. केस कोरडे विस्मळीत झाले होते. चंद्रमुख सूक्ष्म झाले. तोंडातून वेदनायुक्त हुंदके निघत होते. डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. याप्रमाणे ती दुःखी वेलीप्रमाणे दिसत होती. श्री राधा उद्धवाला विचारू लागले, तुम्ही कोणत्या श्रीकृष्णाचा संदेश आणला आहे? माझे श्रीकृष्ण तर येथे. मी योगिनी नाही. अंतर संयोगता सयोनिता राधा श्रीकृष्णाच्या चिंतनात लीन झाली आहे. उद्धव म्हणाला, मी मथुरेहून आलो, श्रीकृष्ण येथे येणार आहेत. श्री राधाजी म्हणाले, काय तुम्ही माझ्या स्वामींचा संदेश घेऊन आलात? पण त्या संदेशाने मला काही शांती मिळणार नाही.
विरहिणीचे दुःख कोण सहन करू शकतो? मला शांती देणारे शास्त्र, मंत्र वा ज्ञान जगात नाही. मी तर प्रतिक्षण श्रीकृष्णाचे भजन, ध्यान, दर्शन करीत आहे. राधेची दयनीय दशा पाहून सर्व गोपी, वृक्ष, वेली, फूल, कळ्या, पशु, पक्षी रडू लागले. राधेच्या दिव्य प्रेमाने उद्धवालाही रडविले. मी या राधेला कोणता उपदेश करू? राधेच्या मुखकमलाच्या सुवासाने एक भुंगा तेथे आला, भ्रमू लागला. राधा त्याला दूर करू लागली व म्हणाली, तू तर कपटी आहेस, काळ्या कृष्णाच्या कपटी बंधू, माझ्याजवळ येऊ नको. उद्धवाने पुन्हा राधिकेला प्रणाम केला. सत्तेचाळीसाव्या अध्यायातील बाराव्या श्लोकापासून एक विसाव्या श्लोकापर्यंत लो श्लोक भ्रमरगीत म्हणून प्रसिद्ध आहेत. भ्रमरगीतात राधा भ्रमराला टोचून बोलत आहे, पण तिचा उद्देश उद्धवाला काही अंशी कृष्णालाही बोलण्याचा होता. भ्रमरगीत एक वचनात आहे, तर वेणुगीत, युगल गीत इत्यादी गीते बहुवचनात आहे. उद्धव म्हणाला, राधाजी, कृष्णाला कपटी म्हणू नका. ते तर दयेचे, प्रेमाचे सागर, तुमच्यापैकी कुणालाही विसरले नाहीत. ते तुमचे सर्वांची आठवण वारंवार काढतात. राधा म्हणाली, उद्धवजी, तुम्ही चांगल्या तऱ्हेने त्यांना ओळखलेच नाही. जर तुम्हाला त्यांच्या मूळ स्वरूपाचे ज्ञान झाले असते तर तुम्ही त्यांना सोडून दिले, येथे आलाच नसता. तुम्हाला शास्त्र ज्ञानाच्या मोठमोठ्या गोष्टी सांगून त्यांनी तुम्हाला बोलवले आहे. तुमच्या शुद्ध ज्ञानाशी या प्रेमभूमीला काय घेणे देणे? ज्ञान योग याची चर्चा येथे अप्रस्तुत आहे. प्रेम राज्यात एकाच प्रियतमाचे शासन चालत असते. आमचे तर ज्ञान, शास्त्र, कर्म, धर्म सर्व काही श्रीकृष्णच आहे. आमचा तर श्वास देखील कृष्णमय आहे. तर मग तुमच्या ज्ञानाला इथे कुठे स्थान आहे? या प्रेमाच्या भूमीत फक्त प्रेमाचीच गोष्ट करू नका, करू शकता, कोरड्या ज्ञानाची नव्हे बरं का. उद्धव म्हणाला, मी तर मथुरावासी श्रीकृष्णाचा संदेश घेऊन आलो आहे की तुम्हाला विसरले नाहीत, ते तुमची व तुमच्या प्रेमाची वारंवार आठवण काढतात. उद्धवाचे गर्वहरण बघूया आपण आता. राधा म्हणाली, उद्धवजी, हे तुम्ही काय सांगता? भगवंत तर सर्व व्यापी आहे, तरी तुम्ही त्याला फक्त मथुरावासीच समजता. तुम्ही षट शास्त्राचा अभ्यास केला तरी तुम्ही कोरेच राहिलात. शास्त्रात बुडून गेलात पण मोती मात्र सापडले नाहीत. उद्धवजी, माझे कृष्ण केवळ मथुरेत नाहीत तर प्रत्येक ठिकाणी आहेत. मला तर चोहीकडे तेच दिसत आहे. श्रीकृष्ण येथील कणाकणात, आमच्या मनात, आमच्या हृदयात आहे.
आमच्या रोमारोमात ते वसतायत. तो कपटी कधी नजरेसमोर येतो तर कधी लपून बसतो. तुम्ही जर त्यांची दोन चार महिन्यापासून सेवा करीत आहात, मी तर त्यांची जन्म जन्मांतरीची दासी आहे. तुम्ही त्यांच्याविषयी काय जाणता? कृष्ण स्वार्थी होता म्हणून तर त्याने सुग्रीवांचा पक्ष घेतला होता. राम अवतारात तो कपटी आहे म्हणून तर आम्हाला सोडून गेला. तुम्ही वारंवार मला वंदन का करता? येथे कशाला आला? तुम्हाला आमच्या कृष्णाने पाठविले आहे म्हणून आम्ही तुमचे स्वागत करतो. पण आम्हा अशिक्षितांना तुमच्या शास्त्रज्ञानाची काय कर्तव्य? उद्धवाच्याही लक्षात आले की त्याने वापरलेले शब्दच गोपी परत देत आहेत. त्याने कृष्णाजवळ गोपींच्या बाबतीत ते शब्द वापरले होते. उद्धवजी म्हणाले, राधाजी मला क्षमा करा. मी तुमच्या अपमान केला होता, अपमान केला होता. अपराध माझाच, मीच अज्ञानी होतो. राधा कृष्ण अभिन्न आहे हे आज मी प्रत्यक्ष पाहिले. बिना राधे कृष्ण आधे, बिना राधे कृष्ण आधे. राधा म्हणाले, उद्धवजी मी आणि कृष्ण अभिन्न आहोत. तुमची काय इच्छा? आमचे पाहुणे या नात्याने तुमची इच्छा पूर्ण करणे आमचे कर्तव्य. उद्धव म्हणाले, माझी बुद्धी ज्ञानाच्या अभिमानाने कुंठित कठोर, ज्ञानाने मला जड कोरडे बनवले. तुम्ही मला प्रेम लक्षणा भक्तीचे ज्ञान द्या. राधेने उद्धवाची इच्छा पूर्ण केली. त्याला प्रेम लक्षणा भक्तीने ज्ञान मिळाले. गोपी आत आणि बाहेर कृष्णाच्या अस्तित्वाचा अनुभव घेत होत्या. राधेने बासरी वाजवली तर तिथून राधे गोविंद राधे गोविंद अशी ताण बाहेर पडली. गोपी कृष्ण कीर्तनात लीन झाल्या. गोपींची भाव विह्वळता पाहून कृष्णही मथुरेहून धावत धावत येऊन तेथे पोहोचला. गोपींच्या मेळ्यात राधेबरोबर विराजमान झाले. गोपींनी उद्धवाने राधाकृष्णाच्या मनोहर स्वरूपाचे दर्शन घेतले. उद्धवालाही आता देहभान राहिले नाही की तो कोण, कुठे, कुठून, कशाकरिता आला. उद्धवांचा ज्ञानाभिमान निर्मूल झाला व तो दोन चार दिवसासाठी गोकुळास गेला होता. पण तेथे त्याला जाऊन प्रत्यक्षात सहा महिने होऊन गेले. त्याची आता खात्री पटली की श्रीकृष्ण गोपींच्या दूरही नाही, भिन्नही नाही. जेव्हा जेव्हा गोपी कृष्ण कीर्तन करता तेव्हा तेव्हा ते मथुरेहून गोकुळात येतात. उद्धव उद्धवा एक प्रसंग ऐक, मी सांगते. एकदा कृष्ण डोळे झाकीत लपंडाव खेळत होता. श्री दामा शोधित होता. प्रथम या कुंडात लपला, मग माझ्या घरी धावत आला. म्हणाला, मला लपवून ठेव, नाहीतर श्री दामा मला घोडा बनवेल. मी त्याला आपल्या मांडीवर घेऊन वरून पदर झाकून घेतला. आता जेव्हा तेव्हा मी झोपण्यात जाते तेव्हा तेव्हा मला वाटते की कृष्ण कुशीत झोपलेला.
मग वेडी बनते. भगवंताची लीला ऐकता ऐकता उद्धवाच्या डोळ्यातून अश्रू टपकू लागतात. त्या गोपी धन्य होत की ज्या प्रतिक्षणाला ब्रह्माचा अनुभव घेत होत्या. कृष्ण गोपींना सांगतो, गोलोकांशी आमचा नित्य संबंध नाही, आम्ही वियोगी होऊ शकत नाही. ज्ञानदृष्टीने पाहिले तर मी येथे आहे, सर्वत्र आहे, तुमच्याजवळ आहे. मी विरहाचे दान एवढ्यासाठी तुम्हाला दिले की तुम्ही माझे स्मरण स्वरूपाचे ध्यान सतत करावे. माझे दूरत्वच माझे ध्यान तुमच्याकडून घडवित आहे. विरावस्थेत चित्तप्रिय व्यथित व्यक्तीत एकाग्र होत असते, त्या व्यक्तीचेच ध्यान स्मरण घडत असते. विरा अवस्थेत प्रिय पात्राचे सानिध्य अनुभवायला येत असते. माझे अविरहित ध्यान तुम्ही करीत राहावे म्हणून मी तुम्हाला विरह दिला आहे. जवळ दिल्यास नेहमी प्रत्यक्ष डोळ्यांनी दर्शन घेते. वियोगात मनाने दर्शन घडत असते. वियोग हाही एक प्रकारचा योगच. पती जर बाहेर गेला असेल तर पत्नी एकाग्र चित्ताने त्याचे ध्यान करीत असते. गोपींना एका विशिष्ट योगाचे दान करण्याच्या उद्देशानेच कृष्णाने त्यांना वियोग दिला. आम्ही विभक्त होऊ शकत नाही. मी तुमच्या जवळच आहे. तुम्ही माझ्या स्वरूपाचे ध्यान करीत राहा. तुम्ही गोशालोकातील नित्य सिद्ध गोपी आहात. उद्धवासोबत राहिल्याने गोपींनाही ज्ञान लाभ झाला. त्यांची भक्ती ज्ञानामुळे दिव्य झाली. विरावस्थेत श्रीकृष्ण तत्वता जवळच आहेत असे त्या मानू लागल्या. प्रेम लक्षणा भक्ती पाचवा पुरुषार्थ आहे. भक्ती अभेदाची सिद्धी घडविते, ज्ञानही असेच सिद्ध करते. पण ज्ञानाच्या तुलनेत भक्ती मार्ग अधिक सरळ सोपा. प्रभूला म्हटले, तुम्ही माझे नाही, मी तुमचा आहे. तरंग समुद्राचा असो, समुद्र तरंगाचा नव्हे. नंदबाबा, यशोदा, राधा अन्य गोपींचे तीव्र कृष्ण प्रेम पाहून उद्धवाचा ज्ञानाभिमान जळून खाक झाला. आता त्याला स्पष्ट कळून चुकले की प्रेमभक्ती वाचून ज्ञान निरर्थक आहे. प्रेम ज्ञानापेक्षा श्रेष्ठ. गोकुळ सोडून जाण्यास उद्धवाची इच्छाच होत नव्हती. तो आला होता गोपींचा गुरु बनण्यास, पण तो त्यांचाच शिष्य बनला. आता तर भगवंताकडे प्रेम लक्षणा भक्तीच मागण्याचा विचार उद्धव करू लागला. मोठमोठे मुनी ज्यांची प्राप्ती महत प्रयासाने करून घेता अशा भगवंताला गोपींनी सहज प्राप्त करून घेतले. त्यांच्या चरणरजांनी स्नान घे केले तर पुढील जन्मी जरी मनुष्य न झाले तरी चालेल, पण वृंदावनातील वृक्ष, लता, पशु, पक्षी असे काही झाले तरी मी कृतार्थ होईल असे त्या म्हणत. गोपींच्या सत्संगाने उद्धवाला ज्ञानोत्तर प्रेमलक्षणा भक्तींचा प्रत्यक्ष अनुभव आला. त्याने सर्व गोपींना साष्टांग दंडवत घालून त्यांची चरणधूळ आपल्या मस्तकाला लावली. सर्वांना पुन्हा वंदन केले. कृष्ण विरही जीवाचे वर्णन व्यवहार कसा असावा याचा आदर्श गोपींनी जगासमोर ठेवला.
धन्य आहे त्या व्रजवासी नरनारींची. उद्धवाने आता मथुरेला जाण्याची परवानगी मागितली. राधा म्हणाली, उद्धवजी कृष्णाला सांगा की त्यांनी लवकर येऊन गोकुळाला सनात करावे. कृष्णासाठी काही भेट म्हणूनही तिने दिली. याच वेळी नंद यशोदा दोघे आले. त्यांनी पुढील संदेश सांगितला. काय सांगितला संदेश? मनसो वृत्तो न स्यु कृष्ण पादांबुजा श्रयाः वाचोभिध्यायिनी ध्यायिनीर्नाभ्यां कायस्तत् प्रहरणादिषु कर्माभिभ्राम्यमानानां यत्र क्वापि स्वरेच्छयाः मंगलाचरितैदानेर रतीर्ण कृष्ण ईश्वरे. उद्धवजी, आम्ही तर हेच इच्छितो की आमच्या सर्व वृत्ती संकल्प श्रीकृष्ण चरण कमलाश्रित असावे, त्यांच्या सेवेतच रत राहावे, आमची वाणी त्यांचाच नामोच्चार करीत राहावे, आमचे शरीर त्यांच्याच सेवेत रुजावे झिजावे. आम्हाला मोक्षाची इच्छा नाही. आमचे कर्म प्रभूची इच्छा यांना अनुसरून कोणत्याही योनीत जन्म मिळो. आम्ही सुवाचरण दानधर्म करीत राहू. ईश्वराकडे आमची प्रीती उत्तरोत्तर वृद्धिगत व्हावी. संदेश सांगता सांगता नंद यशोदा गोप गोपींचे हृदय भरून आले. या दोन श्लोकात समग्र भागवताचे हृदय समाविष्ट झाले. विषयाचे प्रति आरोग्य, कृष्णाचे प्रति प्रेम उत्पन्न करणारे दोन श्लोक भागवताचा आत्मा आहे. उद्धवजी कृष्णाला सांगता की माझे मन सदा सर्वदा त्यांच्यात रमते. माझे मन जगातील कोणत्याही पदार्थाकडे न जाओ. माझी वाणी कृष्णाचा जय जयकार करीत राहो. दृष्टीला दर्शन लाभो. जर प्रारब्ध जन्मच मिळाला असेल कुण्या पवित्र वैष्णवाच्या घरात द्यावा. कृष्ण कीर्तन ऐकण्याचा लाभ मिळत राहील. कृष्ण कीर्तन श्रवणाने मी कृतार्थ होईल. सेवा करण्याचा अवसर मिळेल. यशोदा म्हणाली, उद्धवजी कृष्णाला सांगा की त्याची इच्छा असेल तर त्याने व्रजात यावे. केवळ आमच्याकरिता येण्याचे कष्ट घेऊ नये. जर त्याला तेथेच सुख आनंद मिळत असेल तर त्याने तेथेच राहावे. आमच्या वियोगाने जर त्याला सुख मिळत असेल तर त्याने मथुर येऊन येणे येणे येथे येण्याचे कष्ट घेऊ नये. आम्ही येथे त्याच्या वियोगाने जळण्यात, अश्रू ढाळण्यातच सुख मानू. आमच्या सुखासाठी त्याला श्रम घेण्याची काही आवश्यकता नाही. तो कुठेही असो, सुखी असो. असे सांगता सांगता यशोदेलाही रडू आले. यशोदेची भक्ती पुष्टीभक्ती. पुष्टीभक्त आपल्या स्वतःच्या नव्हे तर आपल्या आराध्य दैवताच्या सुखाचाच विचार करीत असतो. राधा म्हणाली, उद्धवजी कृष्णाची बासरी घोंगडी घेऊन जा. या वस्तू येथे ठेवून मी त्याचे काय करू? तुम्ही त्या कृष्णाला द्या.
उद्धवजी, कृष्ण तर आता राजा झाला, त्यांच्यासाठी मी काय पाठवू? मी लोणी साखर तयार ठेवली, ती तुम्ही न्या, माझ्यातर्फे त्याला खाऊ घाला, पण माझे नाव त्याच्या पुढे घेऊ नका बरं का. उद्धवा सर्वांना धीर देताना म्हणाला, आपण कुणीही चिंता करू नका, मी कृष्णाला लवकरच घेऊन येतो. उद्धवाचा रथ मथुरेच्या दिशेने चालू लागला. त्याचे मन विचारांच्या खोलीत गोता खाऊ लागले. मी आजवर मानत होतो की कृष्ण करुणानिधी कृपासागर, पण आता असे वाटते की ते फार कठोर. या भोळ्या व्रजवासियांना विरहाग्नीत जाळत आहे, मी त्यांनाच दोष देईन. उद्धव मथुरेत पोहोचला. कृष्णाला येऊन भेटला. कृष्ण अंतर्यामी समजून गेले की उद्धव काय सांगणार, म्हणून ते म्हटले, उद्धवा, जेव्हा तू इकडे आला तेव्हा माझी प्रशंसा करीत होता, आता गोकुळात आल्यावर गोपींची प्रशंसा करीत आहे. मी निष्ठुर नाही बरं का. भगवंताने उद्धवाच्या मस्तकावरून आपला वरद हस्त फिरविला. उद्धव समधिस्थ होऊन पाहू लागला की ही तर कृष्णाची सर्व लीला मात्र आहे, ते तर मथुरेत आहे, गोकुळात आहे. भगवंताने उद्धवाला आपल्या गोकुळातील सर्व लीलांचे दर्शन घडविले. एक स्वरूप मथुरेत, दुसरे गोकुळात घडविले सांगितले. एक मूर्ती यशोदेच्या मांडीवर दिसे, दुसरी राधेबरोबर रास खेळताना दिसे. उद्धवा, यशोदा मातेने मला अशा प्रकारे बांधून ठेवले की मी गोकुळ सोडू शकत नाही. जरी मी मथुरेत दिसत असलो तरी मी आत असतो गोपींच्या जवळ, गोपींशिवाय वेगळा असा नाही. राधा कृष्ण एकच होत. उद्धव गोकुळा गमन प्रसंग म्हणजे ज्ञान भक्तीच्या मधुर कलहाचे चित्र. उद्धवाचे ज्ञान गोपींचे भक्ती म्हणजे सगुण निर्गुण यांचा संघर्ष समन्वय. कृष्णाची गोपींबरोबर प्रेमलीलेची कथा स्कंदाच्या अठ्ठेचाळीसाव्या अध्यायात समाप्त होते. आता भगवंताच्या राजसलीलेचा आरंभ होत आहे. राजस भक्ताच्या मनाच्या निरोधासाठी राजसलीलेची कथा. कृष्ण कथा सर्व प्रकारच्या जीवांना आनंद देणारी. कृष्ण सर्व जीवांना आपल्याकडे आकर्षित करून परमानंदाचे ना दान करतो. खूप जयलाही त्यांनी कृतार्थ केले. कृष्ण भगवंताने अक्रूराच्या घरी जाऊन त्याला आज्ञा केली की धृतराष्ट्र पांडवांना लाक्षागृहात जाळण्याचा विचार करतो, म्हणून तू धृतराष्ट्राच्या घरी दोन चार दिवस राहू दे. हे पहा की पांडवांकडे पाहण्याची त्यांची दृष्टी कशी आहे, हे तू तेथे प्रत्यक्ष जाऊन पाहू नये. अक्रूर हस्तिनापूरला आला, धृतराष्ट्राकडे दोन महिने राहिला, त्याला त्याने उपदेशही केला. धृतराष्ट्र जीव एकटाच जन्म घेतो, एकदाच मरतो, म्हणून कुटुंबासाठी पाप करणे अत्यंत अनुचित. डोळ्यांनी न दिसणे म्हणजे आंधळेपण नव्हे, पण डोळे असूनही लोभ मोह मद कमाची कामाची पट्टी यावर असल्यामुळे त्याला दिसत नाही, तोच आंधळा. धृतराष्ट्राची दृष्टी मोह लोभाने आंधळी. ज्याच्या डोळ्यांना रुपये पैशाने घेरले तोच धृतराष्ट्र.
धृतराष्ट्रासारखा लोभी अक्रूरासारख्याच्या संगतीतही सुधारू शकत नाही. मृत्यूसमयी ध नवे धर्म आणि सत्कर्मच सोबत जात असते. तरी विचित्रता पहा की मनुष्य विषय सुखाच्याच मागे धावत राहतो. तो संसाराशिवाय अन्य ठिकाणी आनंदाचा शोध घेण्याचा प्रयत्न करीत नाही. अक्रूराने धृतराष्ट्राला विचारले, तू जाणून बुजून हे पाप, हे कपट का करीत आहे? धृतराष्ट्र, आपले म्हणणे योग्य, पण दुर्योधन माझ्याजवळ येताच माझे सर्व ज्ञान, विचार, विवेक नष्ट होऊन जातात. जो खरी व योग्य गोष्ट कोणती हे समजूनही पाप करतो तो धृतराष्ट्र होय. भगवंताला यात वाटले की कौरवांचा विनाश व्हावा. शुद्ध बीज असूनही कुसंगतीच्या कारणाने जो बिघडतो तो शत्रू होय. ज्याचे बीजच दुष्ट तो खल षड सत्संगतीने सुधारू शकतो षट, पण खल सुधारू शकत नाही. मंदार मूले वदनेभिरामम बिंबाधरे पुरीत वेणुनादम गो गोपी गोपी जनमध्य संस्थम गोविंद दामोदर माधवेती. ज्याचे मुखारविंद अतिशय मनोहर आहे, जो आपल्या लाल ओठावर बासरी ठेवून मधुर तान छेडतो, जो कदंब वृक्षा खाली गायी गोप आणि गोपींमध्ये विराजतो, अशा भगवंताचे गोविंद हे गोविंद हे दामोदर हे माधवा अशा नामोच्चाराने सदा सर्वदा स्मरण करावे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. या ठिकाणी दशमस्कंद पूर्वार्ध समाप्त झाला. उद्या आपण दशमस्कंदामधला उत्तरार्ध बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.